सोलापुरातली नोकरी नाही म्हणून सोलापूर सोडायला तो शोभाताई, त्यांच्यासाठी तुम्ही काय तर करू शकता चांगलं, याची खात्री आहे शोभाताई. तरुण पिढीला पण खात्री आहे शोभाताई. 8 दिवसाला एकदा पाणी येते हो शोभाताई. तुम्ही निवडून आल्यावर ना पाण्याचा प्रश्न सुटल हो शोभाताई. लोकांचा विश्वास आहे तुमच्यावर शोभाताई. तुम्ही कचऱ्यासाठी घंटागाडी सुरू केला, पण ही योजना
आज प्रचाराचा शेवटचा दिवस. मला सांगायचं एवढंच आहे की मला कालावधी फक्त 10 दिवस प्रचारासाठी मिळालं आणि जवळजवळ मी सोलापूरच्या अर्धा भाग म्हणजे मी पूर्ण केलेलं आहे आणि जे छोटे छोटे भागात मी पोचू शकले नाही तरीसुद्धा जे उमेदवार विरोधक आहेत त्यांना तर धडकी भरलीच आहे फक्त अर्धा भागात फिरल्यावर, आणि त्यांनी सुरू केली, धनाचा वापर सुरू केली. एक नारी शक्ती समोर हा धनाकडे बघणारे माझ्या भगिनी जे बघणार नाही, नारी शक्तीकडे बघणार आहे. आणि भविष्यात सर्व सोलापूरकरांनी मला नक्कीच या ठिकाणी मतदान करून 20 तारखेला मतदान करून मग नक्कीच मला विजय करतील, एक खात्री आहे. हे जे काही कृत्य त्यांचं चालू आहे, हे जे काही कृत्य चालू आहे, हे त्यांचं जे काही महिला भगिनींना फसवण्याचं चालू आहे, कुठे ताटं द्या, कुठे काही काही वस्तू द्या, कुठे जेवायला घेऊन जा, हे जे काय आहे, हे जे गरीब माझ्या महिला भगिनी आहेत ना, माझ्या सुजान जे नागरिक आहेत, हे सरळ सरळ फसवण्याचं काम आहे. तुम्ही 5 वर्षात कधी काय केलं नाही, इलेक्शन आले की तोंडावर हे जेवण, ते हळदी कुंकू जे काय आहे, मला वाटतंय त्यांचं जे काही एवढं तुम्हाला कळवळ असेल तर 5 वर्षासाठी आयुष्यासाठी माझ्या महिला भगिनीचं काय उद्योग आणला आणि त्यांच्यासाठी काय केलं हे जरा पारखून बघावं. माझ्या भगिनी या ठिकाणी हुशार आहेत, नागरिक सुजान आहेत, त्याच्यामुळे माझा विजय निश्चित आहे. येणारा 20 तारीख माझ्या सर्व महिला भगिनींना मी कळकळून विनंती करते, चिमणीच्या बटनासमोर बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या आणि त्या बटनासमोर माझी फोटो असणार आहे, माझी चित्र असणार आहे, सर्व पुरुष असणार आहे. फक्त सोलापुरातली एकच महिला या ठिकाणी उभी आहे. तुमची नारी शक्ती दाखवून द्या आणि ह्यांना सर्वांना हद्दपार करा.
आत्ता सध्या जे चित्र सोलापुरामध्ये पाहायला मिळायला लागलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचा जो वोटर आहे तो भारतीय जनता पार्टीचाच एक बदल केलेला उमेदवार, ज्याला खरोखरच तिकीट मिळायला पाहिलं होतं अशी ज्यांची अपेक्षा आणि मनीषा ज्या मतदारांची होती, तो भारतीय जनता पार्टीचा 90% मतदार आज अपक्ष उमेदवार शोभा बनशेट्टी यांच्या बाजूने वळालेला दिसत आहे. याचं कारण एवढंच आहे की इकडच्या उमेदवाराने 20 वर्ष झालं निष्क्रियता त्यांची दाखवलेली आहे आणि अपक्ष उमेदवार शोभा बनशेट्टी यांनी केवळ 2.5 वर्षामध्ये त्यांची सक्रियता दाखवलेली आहे. 2.5 वर्षात केलेली कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत की हे इकडचे उमेदवार यांनी 20 वर्ष जरी नाही 30 वर्ष जरी दिले तरी इतकी मोठी कामं ते करू शकत नाहीत. उजनीच्या पाण्याला केलेला ह्या विजय देशमुखांचा विरोध असेल, घंटागाडीच्या महापौर पदावरून उतरल्यानंतर घंटागाडीचं खाजगीकरण पुन्हा करून त्यांच्या जवळच्या कॉन्ट्रॅक्टरला त्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला मुद्दा असेल किंवा सोलापुरामध्ये उड्डाणपुलाला जो 100 कोटीचा निधी आणला असं खोटं सांगून एक खोटी बातमी स्प्रेड करून लोकांची मतं मिळवण्याचा विषय असेल. आणि याच्याबरोबर कालच एक बातमी अशी ऐकली आम्ही की रात्रभर पैसे वाटत फिरताना काही इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आज दिवसभरातून व्हायरल झालेले आहेत. आता हे सोलापूरच्या जनतेला लक्षात आलेलं आहे की धनशक्तीचा वापर करून या नारी शक्तीला थांबवण्यासाठी जे यांचे जे प्रयत्न आहेत ते सोलापूर शहर उत्तरची जनता हाणून पाडणार आहे एवढं नक्की आहे. आणि तुम्हाला 23 तारखेला याचा निकाल 100% दिसणार आहे आणि 20 तारखेला सोलापूरची जनता कसल्याही परिस्थितीत विकास करणाऱ्या व्यक्तीच्या शोभा बनशेट्टीच्या मागं पाठीशी ठामपणे उभा राहिलेलं तुम्हाला दिसून येईल.
किती नंबरचं बटन आहे आणि
शोभा बनशेट्टी यांचं 19 नंबरला त्यांचं नाव आहे, त्याच्या बाजूला त्यांचा फोटो आहे, त्या फोटोच्या बाजूला त्यांच्या चिन्ह आहे, कारखान्याची चिमणी. आणि विशेष म्हणजे 2 EVM machine आहेत. पहिल्या मशीनवरती 16 लोक आहेत आणि दुसऱ्या मशीनवरती उरलेले 4 लोक आहेत. त्याच्यामध्ये 19वा नंबर जो आहे तो शोभा बनशेट्टींचा आहे. मी सोलापूरच्या जनतेला, नागरिकांना, शहर उत्तरच्या नागरिकांना विनंती करतो की त्यांना मतदान करून सोलापूरच्या विकासाचा मार्ग खुला करावा.